लहान होतो तेव्हापासून राजकारण बघतोय आणि आता इथं उभा आहे की मत मांडायचा अधिकार मला आलाय. आणि लहानपणी कळत नव्हतं, फक्त नाव ऐकायचो. कुठं जरी काय झालं, गौरचीच माळ्यातलं सांगितलं का विषय तिथं सोडून द्यायची. पण झालंय असं तात्या, आपण ज्याला बोलतोय म्हणजे सांगतोय, पाठिंबा देतोय, करतोय, आम्हाला नुसतं तुम्ही शब्द टाकला इकडं हे करायचं आहे ती करायचं आहे, आम्ही कुसळ पॅन्टीला लागोस तर पळतोय, पण आम्हाला विचारत पण नाही. बाहेरचा फोन आला ही करायचं आहे ती करायचं ती करतोय. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे, जी खरंच पळतंय, जी बोलल बाबा पुढे जाऊन काय तर होईल, असा एखादा उमेदवार निवडा, त्या पाठीशी उभा राहा. काय बोलायचं काय नाही ते तुमच्याकडेच आम्ही शिकणार आहे. फक्त प्रत्येक कार्यकर्ता किंवा कोण पण असो त्याला संधी देताना विचार करा, बाबा ही मोठा आहे, बारका आहे, छोटा आहे, ती काय सुद्धा बघू नका. ती भविष्यात पुढे जाऊन पळल, बोलल, उभा राहायची ताकद ठेवल, त्याच्या मागं तुम्ही उभा राहा. आणि ह्याच्या पलीकडे काय जास्त बोलत नाही, कारण की बोलायची वेळ पुन्हा आहे, आता फक्त मत मांडतोय.